नमस्कार मंडळी, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून लक्ष्मीपूजनाच्या दिवशी लक्ष्मी देवींना प्रसन्न करण्यासाठी कोणकोणत्या गोष्टी केल्या पाहिजेत हे जाणून घेऊयात. चला तर मग आज बघूयात की आपण काय काय करू शकतो लक्ष्मी देवींना प्रसन्न करण्यासाठी. आज आपण सगळे मिळून दिवाळीतील महत्त्वाचा दिवस म्हणजेच लक्ष्मीपूजन साजरे करणार आहोत. हा दिवस म्हणजे धन, समृद्धी आणि सौभाग्याचं प्रतीक आहे. लक्ष्मीदेवी ही केवळ संपत्तीचीच देवी नाही, तर ती शांतता, समाधान आणि सात्विक विचारांचीही देवी आहे. आपण फक्त पैशांसाठी नव्हे तर मनशांती आणि कुटुंबातील प्रेमासाठीही तिची पूजा करतो. देवीला प्रसन्न करण्यासाठी काही खास गोष्टी आज आपण जाणून घेणार आहोत. त्या म्हणजे घर आणि मन स्वच्छ ठेवा. लक्ष्मी देवींना स्वच्छता फार प्रिय आहे. म्हणूनच दिवाळीच्या आधी आपण आपलं घर, दुकान आणि मनातील नकारात्मक विचार सगळं साफ करतो. दुसरं, दीप प्रज्वलित करा. संध्याकाळी पश्चिम दिशेला तोंड करून देवीसमोर तुपाचे दिवे लावा. उजेड म्हणजे ज्ञान आणि सकारात्मकता आणि तिचेच लक्ष्मी येते. कमळाचं फूल आणि नाणी अर्पण करा. देवीचं आवडतं फूल म्हणजे कमळ. त्यावर नाणी ठेवा आणि ओम श्री महालक्ष्मी नमः हा मंत्र 108 वेळा त्याचा जप करा. दान आणि सद्भावना. लक्ष्मी फक्त त्या घरी नांदते जिथे दयाळूपणा असतो. आजच्या दिवशी गरिबांना अन्न, कपडे किंवा दान केल्यास देवी विशेष कृपादृष्टी करते. कुटुंबासोबत लक्ष्मी देवींचे पूजन करा. लक्ष्मीपूजन हा एकत्र येण्याचा क्षण आहे. सगळे मिळून आरती करा, गोडधोड वाटा आणि देवीचे आभार माना की तिच्या कृपेने आपल्याला वर्षभर सुख, शांती आणि समृद्धी मिळावी. शेवटी एवढंच म्हणेन, लक्ष्मी फक्त सोन्या चांदीत नाही, तर ती आपल्या हास्यात, प्रेमात आणि एकमेकांसाठीच्या सद्भावनेत आहे. म्हणूनच आजच्या शुभ दिवशी आपण देवीचं पूजन करून एक संकल्प करूया. आपलं घर नेहमी आनंदी, मन नेहमी समाधानात आणि हृदय नेहमी दयाळूपणाने भरलेलं राहो. जय श्री महालक्ष्मी देवे नमः. Thank you.